वेध मनाचा शोध बातमीचा, नायकांचा नायक, राष्ट्रनायक R H T C news network.
नमस्कार, आर एच टी सी न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. सव्वीस जानेवारी दोन हजार बावीस रोजी प्रजासत्ताक दिनी सफाई कामगार महिलांनी आपल्या न्याय मागण्यासाठी जिल्हाधिकारी कार्यालयासमोरील लिंबाच्या झाडावर चढून आंदोलन केले होते. या आंदोलनाची संबंध महाराष्ट्रभर चर्चाही झाली होती. आज अखेर हे झाडच जिल्हा प्रशासनाने तोडून टाकले आहे. याबाबत सविस्तर माहिती अशी की बीड जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आंदोलनस्थळी सावली देणाऱ्या जवळपास पन्नास वर्षीय लिंबाच्या झाडावर अखेर प्रशासनाने कुऱ्हाड चालवली असून अखेर झाडच तोडले आहे. यानंतरही जिल्हा कचेरीवर आंदोलन होणार आहेत. शोले स्टाईल एखादा आंदोलक जर कचेरीवर चढून आंदोलन केले तर जिल्हा कचेरी पाडणार का, असा प्रश्न आयशा शेख यांनी उपस्थित केला आहे. कामगार नेते भाई गौतम आगळे यांच्या नेतृत्वाखाली सव्वीस जानेवारी प्रजासत्ताक दिनी सफाई कामगार महिलांनी लिंबाच्या झाडावर चढून आंदोलन केले होते. त्यावेळी सामाजिक न्यायमंत्री तथा बीड जिल्ह्याचे पालकमंत्री धनंजय मुंडे यांच्यासमोरच सदर कामगार महिलांनी आंदोलन करून त्यांचे लक्ष वेधले होते तथा बीडचे आमदार संदीप क्षीरसागर यांनी झाडावर चढून सदर महिलेची समजूत काढत आंदोलन सोडवले होते. परंतु या आंदोलनाचा धसका घेत जिल्हा प्रशासनाने पन्नास वर्षापूर्वीचे जुने झाडच तोडल्यामुळे याची जोरदार चर्चा नागरिकात होताना दिसून येत आहे. यापूर्वी शिवाजीनगर पोलीस स्टेशनने दिनांक एकोणतीस डिसेंबर रोजी झाडाला काटेरी कुंपण लावण्याबाबत विनंती केली होती, परंतु जिल्हा प्रशासनाने तसे न करता सदर झाडच तोडल्यामुळे एकीकडे प्रशासनाचा निषेध व्यक्त होताना दिसत आहे. R H T C news network, Beed.